पुढची बातमी सरपंच देशमुख हत्या प्रकरणातीलच आहे. प्रमुख आरोपी सुदर्शन घुलेचा सीआयडीला दिलेला कबुली जबाब आता Saam टीव्हीच्या हाती लागलाय. त्यामध्ये त्यांना प्रतीक घुलेनंच सरपंच देशमुखांच्या तोंडावर लघुशंका केली आणि त्यानंतर पळत येऊन देशमुखांच्या छातीवर उडी मारली असा कबुली जबाब दिलाय. त्यामुळे देशमुखांना रक्ताची उलटी झाली असं घुलेने म्हटलंय. तसंच मारहाण करताना दोन वेळा विष्णू चाटेशी मोबाईलवरून बोलणं झाल्याचंही त्यानं कबूल केलंय. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला संतोष देशमुखांच्या अपहरणाचा प्लॅन रचला. संतोष देशमुखांच्या कारच्या मागे आणि पुढे गाड्या लावून अडवली. कारच्या काचा दगडाने फोडून संतोष देशमुखांना बाहेर काढलं. क्लच वायर, गॅस पाईप, लाकडी काठीनं दोन तास देशमुखांना मारहाण केली. प्रतीक घुलेनं संतोष देशमुखांच्या तोंडावर लघुशंका केली. त्यानंतर पळत येऊन त्यानं देशमुखांच्या छातीवर उडी मारली. त्यामुळे संतोष देशमुख यांना रक्ताची उलटी झाली. मारहाण करताना दोन वेळा विष्णू चाटेशी मोबाईलवरून बोलणं झालं असं देखील कबुली जबाब सुदर्शन घुलेनं दिला.